हे बघू शकता किती फुलांचा सडा छान पडलेला आहे. कुठली फुलं आहेत ते पण माहित नाहीत, पण इतकं छान दिसतंय ना, मस्त. पूर्ण सडा पडलेला आहे झाडावरती, बघू शकताय भरलाय सगळं आणि छान वाटतंय. फुलं आहेत सगळे. हा, आणि पडतातच फुलं, पडतातच, पडता नाही ते येते. पडले पडले. हे झाड आहे, पडलं फुल. छान आहेत इथं, पडतात छान छान. तुमचं नाही काढला, फुलांचा काढलाय. छान. हे गणपती मंदिर आहे मस्त. आणि संध्याकाळ झाली, छान मंदिरात दर्शन चाललंय, बघू शकता किती छान वाटतंय. पोरगी कुठे गेली? हा गणपती मंदिराचा परिसर आहे छानपैकी. इकडं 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 हे चला बघूया आतमध्ये. आज म्हणतो अक्षय तृतीयाचं आपलं दर्शन पण घ्यावं म्हटलं, सण आहे ना, छान बघू शकताय गणपती. हे आहे बघू आजचं, यातला गाभारा आहे छानपैकी. आणि आपल्या इकडे गणपती. रांगा लागलेल्या आहेत. हे आहे. चला.